नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रेम eknath shinde आणि अजितदादावरून कमी होऊन जयंत पाटील आणि शरद पवारांवर जास्त ओतू जात असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारकडून विरोधी पक्षातले विशेष नेत्यांची खास बडदास्त ठेवली जात असल्याचं समोर आलं आहे. कारण महायुतीच्या मंत्र्यांच्या पी ए, पी एस आणि ओ एस डी नंतर आता शरद पवारांच्या दोन आमदारांनी सरकारी पी ए दिल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे हे दोन आमदार महायुतीच्या संपर्कात आहे की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन महत्त्वाचे आमदार जयंत पाटील आणि उत्तम जानकर यांच्या सेवेत सरकारी अधिकारी देण्याची माहिती समोर येत आहे. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सेवेत सरकारचे दोन प्रशासकीय अधिकारीची नेमणूक झाल्याचं कळतंय. उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचे सहाय्यक कक्ष अधिकारी गौरव भोसले यांची जयंत पाटील यांच्याकडे नियुक्ती करण्यात आली आहे. तर उद्योग विभाग कक्ष अधिकारी संजय पाटील हे देखील जयंत पाटील यांच्या सेवेत असणार आहेत. हे दोन्ही अधिकारी सरकारकडून पगार घेत असले तरी ते जयंत पाटील यांच्या दिमतीला असणार आहेत. विशेष म्हणजे ajit pawar राष्ट्रवादीचे राज्यमंत्री चंद्रदीप नाईकाकडून ही नियुक्ती झाल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना अजित पवारांकडून मंत्र्यांकडून स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते का असा सवाल उपस्थित केला जात आहे. जयंत पाटलांसोबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आणि ईव्हीएम विरोधात आंदोलन उभं करणाऱ्या उत्तम जानकरांनाही सरकारकडून स्पेशल ट्रीटमेंट दिली जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. कारण उत्तम जानकर यांच्या सेवेत सरकारच्या ग्रामविकास खात्याच्या अधिकारी हा स्वीय सहाय्यक म्हणून नियुक्त करण्यात आलाय. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षातील आमदारांना सरकार हे मेहरबान का असा सवाल आता विचारला जात आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.